बायगा रोड या ठिकाणी आलेलो आहोत जनतेचा कोल पाहण्यासाठी देगलूर शहरामध्ये बी जे पी राष्ट्रवादी काँग्रेस आणि गट शिवसेना हे चार पक्ष अध्यक्षपदासाठी लाभलेले आहेत आपल्याला काय वाटतं या चार जणांतून कोणी येईल असं मला वाटतं एकत्रित म्हणजे त्या चार चार वर्षामध्ये प्रशासक लागू होता तर या पाच चार वर्षाच्या प्रशासक प्रशासक काळामध्ये तुमच्या या प्रभागामध्ये कोणता विकास झालेला विकासच झालेल्यानंतर प्रभागामध्ये त्याचे प्रश्न आहेत कचऱ्याचे मसले आहेत लाईटचे मसले आहेत नळाला पाण्याची मस्लत मोठ्या गाडीची मस्कू करा काही अडचण आहे ते अजून सॉल्व नाही म्हणजेच तुम्हाला असं वाटते की नगर नगराध्यक्षपदासाठी हे बालाजी ठेकाळे यांची पत्नी तो, तो, तो विजय मला ते बालाजी ठेकाळे यांचा विजय होईल होय नक्कीच होईल एकत्रित माझं घेऊन मी बनेलोळी हां तेगलोर नगर परिषदची रन तुम्हाला लागलेली आहे तर मग आपण जनतेचा तोल घेण्यासाठी आपण तिथे शाळेला शाळेला घेऊन जाणारे एक पालक भेटलेले आहेत आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आपलं नाव काय माझं नाव बालाजी भिकार बलेच आहे माझं कारण म्हणायचं आहे की आता जे हे जे इलेक्शन लागलेलं आहे नगरपालिकेचं तर तुम्हाला त्याला नगर नगरपालिकेच्या अध्यक्षाकडून किंवा मेंबरकडून तुमच्या काय अपेक्षा असणार अपेक्षा काय सर जे काय का का आमचं का का वार्ड आहे जे काही आमची गली आहे तिथं जे काही नाली वगैरे जे आहे त्याची व्यवस्थित व्हावं पाण्याची वगैरे व्यवस्था व्हावी तसं तर सगळ्या गोष्टी आमचे काय ते चांगलेच बोलूच समजा आमचे जे काही वार्ड मेंबर आहे सगळं त्यांना किंवा आमची अपेक्षा आहे की जे कोणी येऊ देत फक्त आमच्या वार्डाचा विकास व्हावा आमचे जे काही प्रश्न आहेत गुरगरिबांचे सगळ्यात मेन म्हणजे आमचं भोवड दोनचं एक करायचं आहे ते पण आमची एक मागणी आहे आणि त्याबद्दल पण आमची इच्छा आहे की ते पण लवकरात लवकर जागावाड करणं भोवड दोनचं एक मोठे करण्यासाठी आणि नालीचे पण आमच्याकडे इकडे प्रश्न वगैरे आहेत ते पण तेवढेच जास्तीच्या काळण्यासाठी नगर आक्षेष करण्यासाठी चार उमेदवार आमचे आहेत आणि ते चारही उमेदवार चार पक्षाचे आहेत राम यामध्ये आहेत बी जे पी आहे शिंदेगड शिवसेना आहे काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी गट राज राष्ट्रवादी काँग्रेस टॉन गट आहे राश, तर या पक्षा चार पक्षातून नगर पक्षा करण्यासाठी कोणाकडे जास्त कोणतं तर आता मला तर वाटतं की सध्या आमच्या इथं राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांचंच आता कामाचं वगैरे बघतोय आम्ही त्यांचं वेग वगैरे चांगला आहे बाकी त्यांचं भेटी गाठी पण बघा सगळे जनतेशी तळागाळामध्ये येऊन भेटी गाठी चालू आहेत त्या मनानं आमचं एक म्हणणं आहे की राष्ट्रवादी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांचं काय म्हणला तळात तळाला जाऊन त्यांनी पत्रकार करा ते पत्र Mas आज आलेलो आहोत देगलूर शहरातील श्री मैसम्मा देवी मंदिर आनंदनगर भायगाव रोड येथे आपण इथं जनतेचा कॉल घेण्यासाठी आलेलो आहोत इथं आपल्यासोबत एक महिला आहे आपण त्याच्याशी चर्चा करूया तर एकंदरीत निवडणूक ही जे तुमच्या प्रभात क्रमांकातून जे उमेदवार थांबलेले आहेत त्यांचा त्यांनी काय काय विकास करतो म्हणून तुम्हाला सांगितले सगळं करतो सोय सगळी करतो म्हणून सांगले पिंटू जोशी आणि पद्मा सकार आणि मालाजी यांनी मदत करतो म्हणून आम्हाला सगळ्यांनी सूचना दिल्या आणि त्यांनी करणार आहेत हे आम्हाला गॅरंटी आहे एकंदरीत आता चार चार पक्ष थांबलेले आहेत शिवसेना आहे धनुष्यबा त्याच्यानंतर आहे बी जे पी त्यानंतर आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्या चार पक्षातून अध्यक्षपदासाठी चार उमेदवार थांबलेले आहेत तर या चार चार जणांतून कोणा कोणाला कल कोणाकडे कल जास्त आहे आम्हाला भरोसा आहे की पदमवार सहकारी जाणार आहे देगलूर शहराच्या विकासासाठी येणाऱ्या उमेदवाराकडून विकास कामासंदर्भात आपल्या काय अपेक्षा अपेक्षा काय आहेत विकास कामासंबंधीच्या काय अपेक्षा आहेत आपल्या उमेदवार असता आता आनंद नगर रोड आहे तर या इथल्या विकास कामासाठी तुमचं काय घे का है तुम्ण? आ, तुम्ण? आ, रोडा करा अपेक्षा आहे आमची आम्हाला नाली ते आम्हाला असं सोय करून देणार हेच आमची सूचना आहे चारों अभी तो इलेक्शन रहने दे दे वाले हैं नगर पालिका के, के। तो देखो तो और नगर पालिका का इलेक्शन चालू है खेल के साथ दिन के बाद लेकर भी आने वाला है तो डिंग हाँ, तो हाँ, शहर का नेंगरूर शहर में चार उम्मीदवार होते वाले अध्यक्ष बदले चार पक्ष जो है वो चार पक्ष में से और बहुत सा पक्ष जुड़ गए आज के दौर में देखा गया तो राष्ट्रवादी राष्ट्रवादी की बहुत ज़्यादा हवा है तो मेरे हिसाब से राष्ट्रवादी सर सर अच्छा तो ये तो चार साल हो गए इन्हें ले निकाले थे प्रशासन का था, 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 था उस डेड में जो गली गली में जो काम थे नए वाले तो वो काम का क्या हो कामों का तो बहुत मैं खुद एक कार्यकर्ता हूँ सामाजिक कार्य कार्य करते लेकिन आजकल वो नहीं रहा कार्य जो भी कैंडिडेट देते पैसों के ऊपर उठा देते जिसके ऊपर जो खर्चा कर सकता वैसे कार्यकर्ता उठाते तो सामाजिक कार्यकर्ता को टिकट कर ले रहे हैं ऐसे बहुत से लेकिन मैं आप देख रहे हो पिछले छः घटाने दे का काम होने वाला है हो गया पूरा कंप्लेट हुआ हो गया चालू है लाइन लाइन तो चालू नहीं है लाइन खाली नाम को है बस लाइन खाली नाम पर है राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस और शिंदे गट और बीजेपी बीजेपी मध्ये से आपुल लग रहा है की राष्ट्रीय काँग्रेस बहुत बहुत तेज ऊपर है आगे आएंगे इंशाल्लाह आगे और राष्ट्रीय काँग्रेस का आगे का थैंक यूकडे अजून इकडे एक बंधू थांबलेले आहेत बंधू तुझं नाव काय आहे तुझं नाव लाले शंकर कुदरे आहे अच्छा कुदरे साहेब आता तुम्ही इथं मैसममा मंदिर रेवी मंदिर आनंदनगर बायगाव रोड आनंदनगर इथले तुम्ही रहिवाशी आहात तर तुम्हाला ही जे इलेक्शन लागलेलं आहे नगरपालिकेचं हां तर त्या उमेदवाराकडून तुमची अपेक्षा काय असणार आमची अपेक्षा बघा सर आम्हाला काय सुविधा वगैरे पाहिजे म्हणजे नालीची वगैरे सुविधा रोड वगैरे बनवायला पाहिजे असं तर रोड वगैरे बरेच काही झालेत आमचे त्यांनी आम्हाला काय कमी केले आहेत काही गोष्टीनं सर्व काही आम्हाला काही भेटलेले आहेत हा तरी अजून काही आहे सुविधा काही करणार आहेत त्यांनी अजून अजून आम्हाला अशा रोडा वगैरे काही बनवून देणार आहेत काही असे नळाचे वगैरे काही आहेत ते पण करून देणार आहेत त्या मग बाकी तर काय नाही एकदम मुख्य आहे आम्हाला सर्व काही बर पाण्याचं पहिला प्रॉब्लेम होतं पहिला पाणी वगैरे भेटत नव्हतं काय नव्हतं जास्त दूर जावं लागतं तर मग आमच्या बालाजाना रोल्यावर काय केले इकडे एक बोर मारली मग तिकडे पहिलीकडे एक बोर मारली सगळ्या घरच्या नंतर सर्व घरांना इकडे तिकडे कनेक्शन दोन्ही चार कनेक्शन दिले आहे बालाजानाला कवाही कॉल करू द्या अर्ध्या रात्री बारा वाजता कॉल करतो येत भेट देत सो आम्हाला त्यांचा सपोर्ट आहे त्यांचं बालाजाणा रोहिल्यावरचा आम्हाला भरपूर काय सपोर्ट आहे मला विचार सगळं पाणी म्हणा काही म्हणा आडी अडचण म्हणा असं सगळं वगैरे येत फक्त गळाचं होत चालल्याचं होतं त्याच्यानंतर नालीचं होतं पण हर गोष्ट पूर्ण त्यांनी आमचं जे आमचं मनात आहे ते सगळे थांबून त्यांनी चार पक्ष थांबलेले आहेत अध्यक्षपदासाठी अध्यक्ष पदासाठी चार पक्ष थांबलेले आहेत त्यामध्ये शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे काँग्रेस आहे आणि बी जे पी जी पी तर हे अध्यक्षपदासाठी उमेदवार वरच्या लेवलला थांबलेले आहेत तर या अध्यक्षाकडून तुमची अपेक्षा काय आमची काय सर आता अपेक्षा आता आम्हाला तर बरंच काही आहे इकडं तशाच काय आम्हाला काय अपेक्षा काय नाही आहे काय अपेक्षा जाए। जा केंद्र काम करते

तुमचं विठ्ठला नगरसेवक म्हणून कोण काम केलं नगरसेवक इलियास भाई इलियास भाई काय वाटतं त्यांनी निवडून येतील असे आहे का अपेक्षा आहे का त्यांनी निवडून येतील येतील की सर शंभर टक्के येतील आमच्या बहुमत भरपूर आहे त्याला शंभर टक्के आम्ही चुकीच केलंय जे पाहिजे ते आम्हाला सगळं भेटलेलं आहे ना म्हणजे एकंदरीत ग्राउंड लेवलचा का उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे असं तुमचं मत आहे त्यांनी सगळं कामांची पूर्ण करतील आपण जनतेचा कॉल घेतलेला आहोत आता आपण पाहूया पुढील परभागामध्ये जाऊन पुढील जनतेचा कॉल।